जय भारत मित्रांनो, काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर नुकताच नृशंस हल्ला झाला. भारत आणि जगभरातील सर्वच स्तरातून या हल्ल्याविरोधात तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. अशा पद्धतीने निष्पाप नागरिकांवर भ्याड हल्ला करणारे माणूस म्हणण्याच्या लायकीचे नाहीच आहेत. हिंस्र जनावरेच अशी कामं करू शकतात. त्यामुळे असा निषेध व्यक्त करणं हे कोणत्याही सुसंस्कृत मानव समाजाचं आद्य कर्तव्यच ठरतं. पण या हल्ल्याच्या आडून आपल्या देशात काही जातीयवादी पिलावळ आपली धर्मांध नखे बाहेर काढून समाजातील आणि पर्यायाने देशातील सौहार्द व भाईचाऱ्याला नख लावायचा प्रयत्न करताना दिसत आहेत. या नृशंस हल्ल्याचे निमित्त करून देशभरात हिंदू मुसलमान अशी विभागणी करून दरी निर्माण करण्याचं विकृत काम या देशात सुरू झालं आहे. नेहमीप्रमाणेच मुख्य प्रवाहातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया याला खतपाणी घालत आहे. निलेश राणेसारखे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदी असलेले नेते आपल्या विखारी वक्तव्यांनी समाजात फाळणी करण्याचं काम करत आहेत. एक काळ होता की हेच निलेश राणे आर एस एसच्या स्वयंसेवकांची हाफचड्डीधारी म्हणून टिंगल करत असत. जसा यांनी पक्ष बदलला तसे यांचे सूर आणि विचारही बदलले. आर एस एसला शिव्या घालणारे निलेश राणे भाजपाई बनताच मुसलमानांना शिव्या घालायला लागले. संघापेक्षाही जास्त संघिष्ट झाले. सरडाही लाजत असेल ही रंग बदलण्याची प्रवृत्ती बघून. एका मंत्र्याच्या तोंडून हिंदू आणि मुसलमान यांच्यात फूट पाडण्याचे राजकारण करण्याचा सर्व स्तरातून निषेध व्हायलाच हवा. भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्ष तत्वाच्या हे विरोधी वर्तन आहे. हा संविधानद्रोह पर्यायाने राष्ट्रद्रोह आहे. असे राष्ट्रद्रोही वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला मंत्रिपदी तर सोडाच, पण विधानसभेचा सदस्य म्हणूनही राहण्याचा अधिकार नाही हे लक्षात घ्यायला हवे. फडणवीस सरकारने राणेंवर ताबडतोब कारवाई करायला हवी. पण फडणवीस सरकार अशी कारवाई करील यावर माझा तरी विश्वास नाही. उलट फडणवीसांचे अंतस्थ कामच निलेश राणे हे उघडपणे करत आहेत असे मागील काही दिवसांपासून स्पष्टपणे जाणवत आहे. वरती म्हटल्याप्रमाणे मेन स्ट्रीम मीडिया ही हिंदू मुसलमान करण्यातच सच्ची पत्रकारिता शोधत आहेत आणि हे जास्त घातक आहे. प्रत्येक घटनेचे निरपेक्ष वृत्तीने वृत्तांकन करून सत्य जनतेपर्यंत पोहोचवणे हे पत्रकारितेचे बेसिक काम आहे. पण सध्याची पत्रकारिता या मूलभूत तत्वाला हरताळ फासताना दिसत आहे. सत्ताधाऱ्यांचे तळवे चाटून मिळणाऱ्या तुकड्यावर जगणाऱ्या दलालांकडून आपण दुसरी अपेक्षा तरी कोणती करू शकतो? अर्थात यालाही काही सन्माननीय पत्रकार आणि चॅनल्स व वर्तमानपत्रे अपवाद आहेत. त्यांच्या कार्याला दिलसे सलाम.
काल मी सहज एक मराठी न्यूज चॅनल लावले तर बातमी कोणती दाखवली जात होती, तर पुण्यातल्या कोण्या घैसास नावाच्या ब्राह्मण बाईने म्हणे सांगितले की आजपासून ती सर्व सेवा फक्त हिंदू लोकांकडूनच घेत जाईल. कोण आहे ही घैसासबाई? तिने असे कोणते दिवे लावलेत म्हणून तिला आणि तिच्या धर्मांध वक्तव्यांना असे चॅनल्स प्रसिद्धी देत आहेत? या बाईला म्हणावं अगोदर त्या मंगेशकर हॉस्पिटलमधल्या गचाळ आणि गलिच्छ कारभारामुळे एका गरोदर भगिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याला त्या हॉस्पिटलमधील कोणी घैसास नावाचाच डॉक्टर कारणीभूत असल्याचे कानावर आले आहे. त्याच्याबद्दल थोबाड उचकटव म्हणावं आधी. नावावरून आणि जातीवरून तरी तो तुझाच भाऊबंद दिसतोय, त्याबद्दल कधी तोंड उघडणार? खरं सांगू, आज घडीला या देशातील राष्ट्रीय एकात्मतेला बाधक असलेला सगळ्यात मोठा घटक जर कोणता असेल तर तो या देशातील मेनस्ट्रीम मीडिया आहे. मालकाने फेकलेल्या मांसाच्या तुकड्यासाठी या देशातील मेनस्ट्रीम मीडिया या देशाचे प्रचंड नुकसान करत आहे. काश्मीरमध्ये गेलेल्या आणि परत आपापल्या घरी आलेल्या पर्यटकांनी सोशल मीडियावर व्हिडिओ आणि रिटर्न पोस्ट करून तिथली सत्य परिस्थिती जर देशवासियांपुढे आणली नसती तर देशात या हल्ल्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा मोठी दंगल घडवण्याचे या हरामखोरांचे षडयंत्र तडीस गेले असते. त्यामुळे सोशल मीडिया हाच खरा जनसामान्यांचा मीडिया आहे हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. पहलगाम हल्ल्याच्या संदर्भात मुळात जे प्रश्न उपस्थित होतात ते हे की भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेपासून इतक्या लांब शस्त्रसज्ज अतिरेकी पोचलेच कसे? इतक्या मोठ्या संख्येने जिथे पर्यटक उपस्थित आहेत तिथे आर्मी का नव्हती? अंधभक्त तर बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून सांगतात की देश सुरक्षित हातात आहे, मग असा हल्ला झालाच कसा? घरात चोरी झाली तर पहिला प्रश्न चौकीदाराला विचारला जातो. स्वतःला देशाचे चौकीदार म्हणवणाऱ्या मोदींना मेन स्ट्रीम मीडिया प्रश्न विचारणार आहे की नाही? आता जनतेनेच असे प्रश्न विचारायला हवेत. मेन स्ट्रीम मीडिया हे प्रश्न कधीच विचारणार नाही, कारण त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे आणि म्हणूनच जनतेने असे प्रश्न विचारू नये यासाठी हा सारा हिंदू मुसलमान खेळ करणे चालू आहे. पण नेहमीप्रमाणे बंधुभाव जोपासणारी ही भूमी आणि तिचे भूमिपुत्र अर्थात आपण सारे भारतीय या फेक प्रपोगंड्याला आणि असा फेक प्रपोगंडा जाणीवपूर्वक पसरवणाऱ्या किड्यांना चिरडल्याशिवाय राहणार नाही याचा मला ठाम विश्वास आहे. जय भारत.